या ठिकाणी दोन तारखेला निवडणूक प्रक्रिया ही पार पडणार आहे. हा प्रभाग क्रमांक तीनचा भाग आहे. शिवसेनेचा मागील इथे पंधरा वर्षांपासून वर्चस्व आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये दोन तारखेला या प्रभागामध्ये मतदार राजा पसंती कोणाला देतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. नमस्कार, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सुरू आहे. यामध्ये आज आपण प्रभाग क्रमांक तीन मध्ये आहोत. मागील याच्यामध्ये आपण अ, शिवसेनेच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. ते नागरिकांच्या समस्या कसं सोडवणार, त्यांचं काम काय आहे, त्याच अनुषंगाने आपण त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे यांच्या मुलाखती आज या ठिकाणी घेत आहोत. यांच्या थोडक्यात परिचय जर करायचा म्हटलं तर लक्ष्मण पाटील हा या ठिकाणचा रहिवासी आहे. त्यांच्यासोबत ज्या महिला आहेत, कविता विनोद पाटील यांच्या घरामध्ये मागील पंधरा वर्षांपासून लोकप्रतिनिधित्व होतं. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून खूप चांगलं काम होतं, परंतु मधल्या काळामध्ये अ, माजी आमदार दिलीप वाघ हे भाजपमध्ये गेल्यामुळे त्यांचा हा पूर्ण गट भाजपमध्ये गेलेला आहे. आपल्यासोबत लक्ष्मण पाटील आहे, आपण त्याच्या त्यांच्याशी काही बोलणार, संवाद साधणार आहोत. स्वागत आहे तुझं मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार.
तुला तुला या प्रभागामध्ये उमेदवारी दिलेली आहे, काय सांगशील?
नमस्कार, मी लक्ष्मण रघुनाथ पाटील उर्फ लकी पाटील. मला अ, माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, दिलीपभाऊ वाघ साहेब, अ, अमोलभाऊ शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जी अ, उमेदवारी दिलेली आहे, मी त्या उमेदवारीचं संधीचं सोनं करेल, मी अशी अपेक्षा करतो. आणि अ, पुढचं विजन माझं, जे मागील काळात जे काही कामं वगैरे राहिले असतील ते कामं यावेळेस मी पूर्ण करेल.
या ठिकाणी मतदारांनी तुझ्याकडे आकर्षित व्हावं, मतदारांनी तुला पसंती द्यावी, यासाठी तू मतदारांसाठी काय करू इच्छितो?
मी युवा चेहऱ्यांना, जे युवा मुलं आहेत, जे आता काही कामधंदे वगैरे करत नाही, त्यांना नवीन काहीतरी आपण काहीतरी योजना वगैरे काही मागं राबवू असं आणि त्यांना काही कामधंद्याची लाईन पुढं लावू.
शेतकरी म्हणून या परिसरामध्ये परिचित असलेले अ, दगा देवराम पाटील यांचे पुत्र देखील आपल्या सोबत आहेत. आबांचं चांगलं काम आहे, ते शेतकऱ्यांसोबत नेहमी राहतात. आबा, काय सांगाल, तुमचे भाचे ते?
सुभाष दगा पाटील माझं नाव, माझा भासा आहे लक्ष्मण रघुनाथ पाटील. वार्ड क्रमांक तीन याच्यामधून उमेदवारी लढवत आहेत. अ, जनता <clears throat> मायबाप त्यांना निवडून देईल ही माझी अपेक्षा आहे.
पहिल्यांदा आपल्या घरातून उमेदवारी दिलेली आहे, आपण कुठलीही राजकारणात नाही घेत, आपला सगळ्यांना पाठिंबा असतो, परंतु पहिल्यांदा तर तुम्ही नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
हेच आवाहन करू आम्ही, जनता मायबापने निवडून द्यावा दोघं उमेदवार हो आणि <clears throat> ताईंना बी हो, हीच आमची अपेक्षा आहे आणि निवडूनच देतील.
आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहेत कविता विनोद पाटील, त्यांचे पती आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोला. काय सांगशील, तुमचे वडील नगरसेवक होते, लोकांचे तुमचं नातं आहे, मतदार पसंती दिली आपल्याला?
शंभर टक्के देतील. माझ्या वडिलांनी या वार्डात काम केलेले आहे. भरपूर रस्ते, गटारी, नाले हे कामं भरपूर झालेले आहे. त्या याच्याने आम्हाला मतदार भरपूर सहकार्य करतील आणि बहुमताने निवडून देतील.
आपल्यासोबत या प्रभागातील ॲडव्होकेट आहेत अविनाश सुतार, <clears throat> त्यांचं या श- परिसरामध्ये चांगला चांगला संपर्क आहे.
तळागाळातील कार्यकर्ता म्हणून ते माजी आमदार दिलीप वाघ यांच्या सोबत कायम होते, आता त्यांच्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार. काय सांगाल, हा पारंपरिक शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा या ठिकाणी सामना व्हायचा, परंतु यावेळेस भाजप विरुद्ध शिवसेना सामना आहे. मतदार पसंती देतील?
हो, जोरदार पसंती देतील.
आपण
माननीय दिलीप भाऊ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक अनुभवी घरातील जे सुभाष गिरधर पाटील माजी नगरसेवक, तसेच शरद सुभाष पाटील नगरसेवक यांच्या घरातीलच कुटुंबातील एक व्यक्ती दिलेले अनुभव संपन्न आहे. त्यांनी या वार्डात भरपूर कामं केलेले आहे. तसंच एक नवा चेहरा या वार्डासाठी आम्ही दिलेला आहे, लक्ष्मण रघुनाथ पाटील उर्फ लकी पाटील यांना प्रचंड मतांनी बहुमतांनी विजय करावे. वार्डातल्या समस्या सोडवण्याचं काम भाजपा पक्ष म्हणून सुचिता दिलीप वाघ ह्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वार्डातला सर्व विकास करण्याचा प्रयत्न करू.
शिवसेनेच्या माध्यमातून विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी त्यांचं नारे चालू आहेत, आम्ही विकास केला आहे, विकास केला आहे. तुमच्या समोर माजी नगरसेवक सतीश चेडे आहेत, तुम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली हे दोघी उमेदवार निवडणूक लढत आहेत, तुम्ही काय आवाहन कराल?
हे पहा, बारा ते पंधरा वर्षापासून शिवसेनेची इथं सत्ता आहे. वार्डात जसा पाहिजे तसा विकास झालेला दिसून येत नाही किंवा शहरात विकास झालेला दिसून येत नाही. तसेच आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत हा युवक आहे, हा युवकांना किंवा गावातील लोकांना भरपूर संपर्क आहे. तसेच महिला म्हणून आम्ही कविता विनोद पाटील यांना उमेदवारी दिलेली असल्याकारणाने महिलांमध्येही त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम प्रभागाच्या जनतेला माझा एक आव्हान आहे भाजपातर्फे की त्यांनी भरघोस मतांनी आमच्या उमेदवारांना निवडून द्यावे.
इथे तिथे दोन तारखेला निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. दोन तारखेला निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना आपला भारतीय जनता पार्टी पार्टीचा नारा होता की युवांना संधी द्यावी, त्यामुळे तुम्हाला संधी दिली आहे. तुम्ही युवा वर्गाला काय आवाहन कराल?
युवा वर्गांना एक आव्हान आहे माझं की जे वाईट मार्गाला जे युवा जात आहेत, युवा पिढी वगैरे जाते, त्यांनी योग्य मार्गाने यावे. आणि मी एक युवा आहे, युवा चेहऱ्याला संधी दिली, सगळ्यांनी माझ्यासोबत यावं. आणि न निश्चितच मी जे माझ्या नेत्याने मला संधी दिली त्या संधीचं निश्चितच सोनं करेल.
तुमच्या या परिसरामध्ये तुमचा थेट गिरीश महाजन यांचे संपर्क येतो, तुम्ही थेट गिरीश भाऊंना कॉल करतात, गिरीश भाऊंनी काय आपल्याला मार्गदर्शन केलं? या ठिकाणी त्यांचे बाबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, पहिल्यांदा तुमच्या कुटुंबातून कोणतरी लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळाली, काय सांगाल?
आजपर्यंत माझ्या मुलाला <clears throat> मी स्वतः कधी राजकारणामध्ये पडलो नाही, फक्त सुभाष गिरधर मी फिरलो. कशाला
मग त्यांच्या मागे एवढं मोठं जनमत आहे, आमदार किशोर पाटील यांच्या मागे एवढं काम सुरू आहे, ते काम शून्य आहे का?
शून्य एकदम काहीच होणार नाही.
मग विकास झालाच नाही का पाचोऱ्यात?
नाही झाला.
आपल्यासोबत कविता ताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्या कविता ताई आहेत, तसेच कविता विनोद पाटील यांना पाठिंबा म्हणून काही महिला आपल्याकडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल
दादा? आमच्या गल्लीमध्ये काही सुविधा झालेली नाही आजपर्यंत.
तुम्ही कुठे राहता?
इथं पाच तीन नंबर वार्डामध्ये जे हरिविठ्ठल नगर म्हणतात आमच्या कॉलनीला, पण आजपर्यंत काही सुविधा झालेली नाही आहे. गटरीमध्ये खूप घाण राहते आणि कचरा गाडी येते, दोनच घर कचरा टाकतात, बाकीचे लोक कचरा टाकत नाही.
तुमच्याकडे कोण लोकप्रतिनिधी?
हा,
तिथे कोण होतं नगरसेवक?
शेतीत चढी.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमच्याकडे इथे लोक कोण लोक काम करत होते?
कोणीच नाही, असे कचरा ते येतात आणि बघून चालले जातात, कोणीच बघत नाही.
हा, आम्ही बोलतो असं कोण बोलतं काय बोलतो, तो ढापा तुटलेला होता किती वर्षापासून, आम्ही हे कुठे काही काही केलंच नाही. मग आता केलं तर ते गटरीचं पाणी वाहत नाही, कचरा तिथं साठवतो.
गल्लीतल्या समस्या आहेत, निवडणूक ही गल्लीतली आहे. अ, उमेद लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा अ, या ठिकाणी कोण निवडून जातं तो गल्लीतल्या समस्यांकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, या ठिकाणी या महिलांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक आहेत. ताई, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय सांगा?
धन्यवाद. माझं नाव सोन निलिमा शरद पाटील. मी माझी नगरसेविका होते. आता माझे लहान जाऊ उमेदवारी घेत आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये. आम्ही माग मी मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकला प्रभाग क्रमांक चौदामध्ये योजना राबवल्या आहे भरपूर. तसंच आता प्रभाग क्रमांक तीनमध्ये भरपूर योजना राबवू ही माझी जनतेला कळकळी विनंती आहे.
या ठिकाणी दोन तारखेला निवडणूक प्रक्रिया ही पार पडणार आहे. हा प्रभाग क्रमांक तीनचा भाग आहे. शिवसेनेचा मागील इथे पंधरा वर्षांपासून वर्चस्व आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये दोन तारखेला या प्रभागामध्ये मतदार राजा पसंती कोणाला देतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळेत भेटणार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन प्रवीण बोरसे सोबत Rahul Mahajan, पाचोरा, जळगाव.